चला आज पाहूया आपण N M M S स्पर्धा परीक्षाबद्दल. चला, ही N M M S स्पर्धा परीक्षा कशाबद्दल आहे ती जाणून घेऊ. N M M S स्पर्धा परीक्षा ही इयत्ता आठवीमध्ये दिली जाते, इयत्ता आठवीमध्ये दिली जाते. तर ह्याच्यामध्ये दोनचे पेपर आहेत ते पाहून घेऊ. ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे पेपर असतात, पहिला पेपर आणि दुसरा पेपर. पहिला पेपर असतो मॅटचा आणि दुसरा पेपर असतो सॅटचा. मॅटमध्ये आपण दिली आहे, आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाचवीचे काही इफेक्ट्स पाहिलेले आहेत ते बुद्धिमत्तावरचे. पाचवीला दोन पेपर होते बघा, एक पहिला पेपर गणित आणि मराठीचा आणि दुसरा पेपर इंग्रजी आणि बुद्धिमत्ताचा. बुद्धिमत्ता ही कन्सेप्ट पूर्ण मॅट ह्याच्यात येते, बुद्धिमत्ता येते आणि ह्याच्यात शालेय अभ्यासक्रमाप्रमाणे येते. शालेय अभ्यासक्रमाप्रमाणे म्हणजे काय, तर सायन्स, मॅथ, इथे भूत नाहीत, आपण त्याला म्हणतो ई भू आणि ना, ई भूना ही येतात. ही मॅथ हा प्रश्न, त्याच्यामध्ये नव्वद प्रश्न असतात. एक प्रश्न एका मार्काला असतो म्हणजे नव्वद गुणांना. आणि दुसरा पेपर आहे ते सॅटचा, त्याच्यामध्ये टोटल नव्वद प्रश्न असतात, ती पण एकाच मार्काला म्हणजे नव्वद गुण. टोटल हे एट एकशे ऐंशी मार्क प्रश्न आणि एकशे ऐंशी मार्कचे असतात. एन एम एस हा एकशे ऐंशी मार्कचा असतो. तर ही कन्सेप्ट आपण पाहिलेली आहे. अजून ह्याच्याबद्दल काय जाणून घेऊ की N M M एसमध्ये शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस तेवीस दोन हजार चोवीस पंचवीसला शिष्यवृत्ती साठ हजार रुपये मिळते. साठ हजार रुपये, साठ हजार रुपये एवढी मिळते. तिथे मिनिमम हर तासला वेगवेगळी रँक रँक असते. जर आपण मराठा रँक घेतली तर त्याबद्दल ते एकशे साठला लागतात, परंतु सातच्या पुढे त्या एकशे सात किंवा सातच्या पुढे साठ हजार रुपये भेटते. आणि त्याच्या खाली सेवन्टी फायच्या पुढे जर त्यांना मार्क पडले तर ते सारथी या योजनेमध्ये लागतात. त्यांना मिनिमम अर्धी तीस अठ्ठावीस अशी असे पैसे भेटत असतात. तर अशाच अनेक व्हिडिओजला आपण टाकत असतो. यात आपण एन एम एम आपला आपले चॅनल म्हणजे जी
G D N R स्पर्धा परीक्षा क्लास Shambhu friend channel हे आहे. या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब और टेन म्हणजे दहा जणांपर्यंत तुम्ही शेअर करा. See you tomorrow.